महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणजे गणपती आणि गणपतीचाच हा उत्सव या इकडे मोठ्या उत्साहात मानला जातो, कारण की गिरणगावातला हा जो गणपती आहे हा याला सगळ्यात मोठ्या प्रमाणात मान्यता आहे, कारण की जो आहे तो म्हणजे लालबागचा राजाचा. कारण की या लालबागच्या राजाचा जर तुम्ही बघाल तर सगळ्यात जंगी स्वागत केलं जातं आणि या बाबासाहेब आंबेडकर मार्गावरती हा जनसागर लोटलेला गेला आणि त्या लोटल्याच्या संदर्भात ह्या इकडे तुम्ही जर बघाल तर सगळ्या ठिकाणी भक्तिमय झालेल्या आहे. या भक्तिमय वातावरणात सर्वजण आपल्या बाप्पाचा निरोप देण्यासाठी म्हणून हा जनसागर आलेला आहे आणि हा जनसागर एकच जल्लोष करतोय Ganpati Bappa Morya म्हणून. या गणपती बाप्पाचा गजरात या इकडे कधी कोण फुल अर्चना तर कधी कोणी गुलाल उडवत हा इकडे हा साजरा केला जातोय आणि या इकडे हा मोठ्या प्रमाणात हा ग-, जी गर्दी आहे ही गर्दी फक्त आणि फक्त बाप्पाचं एक दर्शन बघण्यासाठी म्हणून होते. यासाठी म्हणून कार्यरत असलेल्या सर्व यंत्रणा, त्यामध्ये मुंबई पोलीस असो, मनपा असो, बाकीच्या सरकारी यंत्रणा असो, या सगळ्या कार्यरत असतात. खास करून मुंबई पोलिसांचं एक वेगळंच आहे, कारण की सुरक्षा रक्षक आहे ती मुंबई पोलिसांकडे असेल आणि घातपाताचा सगळ्यात जास्त शक्यता या इकडे केली जाते आणि त्याचमुळे जर बघाल तर हा सगळ्यात मोठा महासागर याला सांभाळायचं काम ते म्हणजे मुंबई पोलीस करत असतात. या इकडे वेगवेगळ्या यंत्रणा लावल्या जातात, त्यामध्ये ड्रोनच्या माध्यमातून हे केलं जातं. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह Chetan Kashikar, news desk Maharashtra, Mumbai.